तुम्ही काढली त्याची अंमलबजावणी कधी करणार तुम्ही अधिवेशन घेतलं कशाला अधिवेशन हे गोरगरीबाच्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे करोडोच्या संख्येनं लोक एकत्र आलेले आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्याच्यासाठी अधिवेशन असतं अधिवेशनाचा फायदाच होणार नसाल तर अधिवेशन घेतलंच कशाला गोरगरीबांच्या मराठ्यांचं वाटूल करायला याच्यासाठी करोडोच्या संख्येनं मराठा एकत्र आलाय का एवढं मोठं अधिवेशन बोलवलं आणि कोणाचा हट्टा पाहिजे एकच विषय घेता आमच्यावर थोपवत आहे का ते आरक्षण ज्याच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी हे आरक्षण हे थोपवत आहे का आमच्याकडे ही मागणीच नाही आहे मग मराठ्यांची मराठ्यांची पहिल्यापासून मागणी आहे ओबीसुद्धा पन्नास आर आता आरक्षण पाहिजे ज्याच्या नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र द्यायची आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी महाराष्ट्रभरातल्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयांची अधिसूचना काढून त्याची अंमलबजावणी करायची मग अधिवेशन बोलवलंच तर तुम्ही तोही विषय घ्या आम्ही नाही म्हणत नाहीत परंतु सगळ्या सोयांच्या अंमलबजावणीच्या बाबतची तुम्ही चर्चा कसं काय करत नाहीत म्हणजे करोडो मराठ्यांची मागणी आहे गोर गरीबांच्या मराठ्यांच्या पोरांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि तुम्ही आम्हाला दुसरं ताट दाखवता हो हे चालणार नाही आजी बात नाही चालणार आम्हाला सगळ्या सोयांचीच अंमलबाजावणी पाहिजे नसता उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत आम्ही पण कायद्याच्या अनुच्छेद चा पंधरा चार सोळा चारच्या नुसार हे आरक्षण दिलेलं आहे आणि हे आरक्षण टिकणार आहे असा दावा सरकारने केला आहे दावे करणारे तुम्ही कोण कोर्टात जायचं आणखी ते एवढा येडा मराठा राहिला नाही आता इथून पाठीमागा असे दावे होते पंधरा चार नुसार गेले तुम्ही आणि एकोणीस कलमानुसारही गेले एकशे दोन व एकशे तीनवी घटना दुरुस्ती करूनही गेली मान्य न्यायालय काय म्हणतं हे बघायला लागणार आहे न्यायालय म्हण काय म्हणतंय त्यांच्या त्रुटी सगळ्या भरून काढाव्या लागणार आहे आणि त्याची हिरिंग ओपन कोर्टात होणार आहे का हेही बघावं लागणार आहे तुम्ही म्हणताल तसंच होणार नाही तुम्ही मराठ्यांना असे गोड गोड बोलून दाखवणार मराठ्यांचे पोरं ते आरक्षण घेणार त्याच्यावरती शिकणार आई बाप पैसे व्याजानं काढून त्यांना घालणार आणि ते आरक्षण टिकलं नाही की पुन्हा रद्द होणार पुन्हा मराठ्यांचा वाटोळ होणार ही कुठली पद्धत त्यापेक्षा मराठ्यांचं टिकणार आरक्षण आहे कुणबी आरक्षण हे हक्काच आरक्षण आहे आणि ज्यांना मिळणार ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना सूचना आहे त्याची अंमलबजावणी मराठ्यांच्या पोरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण मिळतं आणि मराठ्यांचे पोरं मोठे होते ही मागणी आहे मराठ्यांची तुम्ही ही मागणी सोडून दुसऱ्याच मागणीसाठी विशेष अधिवेशन बोलवलं आणि तिसरीच मागणी घेतली आणि अधिवेशन यासाठी बोलवलं म्हणून सांगता हे चालणार नाही तुमची फसवणूक केली याला दुसरा काही मार्गच नाही फसवणूकच म्हणलं जात किती दिवस फसवणूक करणार तुम्ही तुम्ही आधी सूचना काढली आणि आता तिची अंमलबजावणी नाही करणार हे कुठे शक्य आहे सूचना काढलीच कशाला सरकारी का कोणी तुम्ही आधी सूचना तुम्हीच काढता आणि अंमलबजावणी तुम्हीच करणार नाही मग सूचना काढली कशाला हे जर आरक्षण तुम्हाला द्यायचं होतं तर काढलीच कशाला हे मागणी हाय कोणाची वंचित मराठीची नाहीये आता पुढे काय उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार जर येणे आज संध्याकाळपर्यंत त्या अधिवेशनात सगळ्या स्वरांची चर्चा करून जर घोषणा नाही केली तर उद्यापासून आंदोलनाची दिशा ठरणार आहे आमची आम्ही माग हटत नाहीत पण दहा टक्के मिळत आहे हे काहीतरी पदरात पडतंय असं वाटत नाही का शंभर दीडशे जणाला दोघा तिघाची मागणी त्यांचे आट्टा पायी त्यांना पाहिजे फक्त ते पण त्याच्यात पोरं पोराचं वाटलो होणार आहे ते जर आरक्षण टिकलं नाही तर पुन्हा मराठ्यांचे पोरं जसे मागं ई सी बी सीचं झालं चार वर्ष आंदोलन केले असेच पुढं पाच सात वर्ष आंदोलनं करायची जी। म्हणजे नुसत्या आंदोलनातच वय निघून जाणार त्यांना नोकऱ्यांचे अधिकारी होणार का वा इथं आमचं टिकणार आरक्षण हक्काचं ओबीसीतलं त्या आरक्षणाची आधीसूचना तुम्ही काढली त्याच्याबद्दलची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे बाकीचं आम्हाला काय कळत नाही पण हे टिकवणार असं कायद्याच्या चौकटीत असलं आरक्षण देणार आणि टिकवणार असं सरकारने सांगितलेलं आहे अरे पण आम्हाला नाही ना पाहिजे ते ज्या जमिनीचा सात बारा नाही ते तू कसं का टिकणार ज्या जमिनीचा सात बारा आहे तेच कोर्टात टिकणार की ही जमीन तुझी ही ताबा कर ते टिकतच नाहीये ते तू बार बार देणार ते पन्नास टक्क्याच्या वर जाते इंद्रा जजमेंट सांगतं पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण झाले बाबा आता। तुम्ही आम्हाला तेच शिकलं आम्ही इसीबीसी टिकणारच होत कमल वाटलं झालं मराठ्यांच्या पोराच आजही पोर आंदोलन करते ते अहो अहवाल आणि मागासवर्ग आयोगाने त्यांचं काम केलं मान्य न्यायालयाने सांगितलेल्या त्रुटी भरल्यात का त्याच्यावर तुम्ही अभ्यास कोणता केला कोणता नाही तुम्ही आता शिकता अहवाल स्वीकारलाय कॅबिनेट समोर ठेवलाय कॅबिनेटने फक्त मंजुरी दिली प्रक्रिया लई लांबे पहिले नव्हतं कळत दप्तर तुमच्या जवळ ते दप्तर आता आमच्या जवळ सुद्धा आहेत नाही पण दोन हजार अठराला जो कायदा केला होता त्या कायद्यावरून जेव्हा सुप्रीम कोर्टात याच्यावर सुनावणी झाली त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यावेळेसच्या गायकवाड समितीचा अहवाल हा दोषपूर्ण असल्याचं किंवा तो सपोर्टिव्ह नसल्याचं सांगितलं होतं पण आत्ताचा जो अहवाल असेल तो सपोर्टिव्ह असणार आहे तो कायद्याच्या चौकटीत असणार आहे असा सरकारचा दावा आहे सरकारने त्यावेळेस दावा केला होता गायकवाड कमिशनच्या काय आला सपोर्टिव्ह म्हणून केलाय तिकडे न्याय मंदिर आहे आणखी त्यांना सिद्ध करून दाखवा लागणार आहे तुम्हाला आणि तुमच्या तो, तो रद्द होणार सिद्ध करूच तर तीन वर्ष जाणार लागली काळी आमच्या पोरायची पुन्हा झालं वाटलं आमचं पुन्हा आमच्या नुसते कर्ज काढून पोरं शिकवायलाच मग नाही त्यावेळेस असं सांगितलं होतं की गायकवाड कमिशनचा समितीचा अहवाल तो प्रॉपरपणे सुप्रीम कोर्टासमोर समोर सादर केला नाही त्याच्या संदर्भातलं सांगितलं ना नाही म्हणून ते आरक्षण टिकलं नाही आता मात्र ती जबाबदारी सरकारने सरकार घ्यायला तयार आहे त्यावेळेसच सरकारनेच घेतली होती त्यावेळेस काय शेतकऱ्यांनी घेतली होती का जबाबदारी एखाद्या मी टिकून दाखवतो म्हणून त्यावेळेस सरकारनेच घेतली होती सरकार असंच आहे आमचं त्याबद्दल दुमत मत नाही भाऊ तू टिकेव नाही तिकडे तुपल्या गळ्यात बांधून घेऊन आमची मागणी ओबीसीतून आम्हाला आरक्षण आमचं कुणबीच आहे ते आम्हाला पाहिजे आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचे आधी सूचना त्याची अंमलबजावणी करा नहीं। ते ज्याला घ्यायचं ती जा ते घेतील हे आम्ही म्हणतोय हे कुणबीच ज्याला घ्यायचं ते घेईल इथं जोर जबरदस्ती कोणाला नाही ज्याला जे पाहिजे ते घेईल याची अंमलबजावणी करा सगळे सोयरे अध्यादेशानंतर कायद्या करण्यासाठी काही वेळ लागतो आहे किती वेळ लागतो दोन नोव्हेंबरला वेळ दिलेला आहे वेळ द्यायला काय खुरपा लावला का, खुर ला का वावर वा तुला पन्नास एकर म्हणून तुला वेळ लागतोय काय वेळ लागतो मागास वर्ग आयोगाचा अहवाल आणायला साडेचार लाख कर्मचारी झुजले मग आता ज्या हरकत आल्या ते एका रात्रीत वाचू शकता इतकं कर्मचारी वर्ग आहे तुमच्याकडं वेळ लागतोय कशाला दोन महिन्याचा वेळ मागितला दिला चोवीस डिसेंबर पर्यंत आज वीस फेब्रुवारी चार महिने झाले तुम्ही का मराठी एडी समजतं का मराठी आता घरात बसल्या बसल्या शेतात बसल्या बसल्या वाचित आरक्षण म्हणजे काय कोणतं टिकणार आहे कोणतं नाही टिकणार पुन्हा पोहराचं वाटळ होणार आहे आमची मागणी आहे ओबीसीतून आरक्षणाची ती आमच्या हक्काची हट्ट नाहीये आमचा देव त्यांचं काढून द्या आमच्या नोंदी सापडल्यात नोंदी आमच आम तुम्हाला द्यावाच लागणार आहे सगळ्या स्वराज्याची अंमलबजावणीच करावी लागणार आहे पुन्हा आंदोलन तेच कुठपर्यंत चालणार नाही आम्हाला लढावच लागणार आहे लढल्याशिवाय न्यायच नाहीये आणि मी तरी आर धवड सोडित नसतो एखाद्या मुद्द्याला हात घातला ना त्याचं त्याचंच काढतो सोडीत नाही त्याशिवाय मग ते कसला तुरुंग सरकार असू नाही असू माझ्या जातील दैवत मानलेलं जातीसाठी मरेपर्यंत मी लढणार आहे आणि कसे सगळे स्वारी अंमलबाजावणी करीत नाही तेच मी बघतो आता हे कसे करीत नाहीत पाटील साहेब आत्ताची आताची एक महत्वाची बातमी आहे की हे जे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर झालेलं आहे दहा टक्केचं आरक्षण